हाय, मी मानसी. चला बघूयात आशियाई ज्युनिअर मिक्स टीम चॅम्पियनशिप मधल्या भारताच्या परफॉर्मन्सचा एक quick review. तर मित्रांनो, इंडोनेशियात सुरू असलेल्या आशियाई ज्युनिअर मिक्स टीम badminton चॅम्पियनशिपमध्ये भारताने यावेळी जबरदस्त खेळून सगळ्यांचीच मनं जिंकली. पण काल झालेल्या जपान विरुद्धच्या मॅच मध्ये मात्र आपल्याला लीड टिकवता आलेली नाहीये, त्यामुळे भारताचं आव्हान संपुष्टात आले. पण आपला प्रवास जरी या उपांत्यपूर्व फेरीत थांबला असला तरी आपण एकदम कांटे की टक्कर देत या स्पर्धेतल्या लढतीचा शेवट केलाय हे नक्की आहे. भारताने स्पर्धेची सुरुवात केली होती ग्रुप डी मधून आणि या स्पर्धेमधल्या श्रीलंका, युएई आणि हाँगकाँग चायना या तिन्ही संघांवर एकामागे एक दणदणीत विजय मिळवत भारत हा ग्रुप टॉप ठरला होता. भारताचा पहिला सामना भारत विरुद्ध श्रीलंका. भारताने स्पर्धेची सुरुवात अगदी आत्मविश्वासाने केली. श्रीलंकेविरुद्ध खेळताना विष्णू कोडे आणि रेशिका यू यांनी भारतासाठी एकदम शानदार सुरुवात करून दिली. त्यानंतर रावत सिस्टर्सच्या जोडीने दमदार खेळत भारताला निर्णायक अशी आघाडीही मिळवून दिली आणि भारताने हा पहिलाच सामना मोठ्या फरकाने जिंकत आपली ताकद दाखवून दिली. भारताचा दुसरा सामना भारत विरुद्ध युएई. दमदार सुरुवातीनंतर युएई विरुद्ध भारताने सहज विजय मिळवला. भव्या छाबरा आणि सी लाल राम सांगा यांनी दुहेरीत आपला दबदबा राखला आणि दुसरीकडे रुजुला रामू हिने सिंगल्समध्ये उत्कृष्ट विजय मिळवून भारताला पुढे नेलं. थोडक्यात सांगायचं तर संपूर्ण सामन्यामध्ये भारताने व्यवस्थित कंट्रोल राखून युएईच्या संघाला फारशी संधी दिलीच नाही. मग झाला भारताचा तिसरा सामना भारत विरुद्ध हाँगकाँग चायना. हा या सामन्यात भारताची खरी कसोटी लागली, कारण विरुद्ध संघातल्या खेळाडूंनी सुद्धा छान परफॉर्मन्स केल्यामुळे सामना चुरशीचे झाले. पण रोनक चौहानने आणि रेशिका वेनला या जोडीने अगदी पेशन्सनी खेळत सामन्याचं पारडं भारताच्या बाजूला झुकवलं आणि यासोबतच भारत ग्रुप डी मध्ये अव्वल स्थानी गेला आणि आपल्या खेळाडूंनी थेट क्वार्टर फायनल गाठली. यानंतर बघूयात काल झालेला भारताचा सामना भारत विरुद्ध जपान. सामना अतिशय अटीतटीचा झाला. जपानने पहिला सामना अकरा नऊ असा जिंकला, पण त्यानंतर भार्गव राम अरिगेला, विश्वतेज आणि रेशिका वेनला या दोन जोड्यांनी मिळून भारताला पुन्हा तेहतीस सव्वीस अशी आघाडी मिळवून दिली. पुढे रेशिका आणि भव्या छाबरा यांनी संयमी खेळत ही आघाडी टिकवली सुद्धा आणि रोनकने स्कोअर पुढे नेत सामना खरं तर भारताच्या बाजूनेच नेला होता, पण शेवटच्या टप्प्यात मात्र जपानने सलग पाच सामने जिंकले आणि या सामन्याचं विजेतेपद पटकावले. भारताचा जपान विरुद्ध पराभव एकशे दहा एकशे चार अशा फक्त सहा पॉइंट्सच्या फरकाने झाला आणि मॅच थोडक्यात हुकली. तर असा होता भारताचा या टीम चॅम्पियनशिप मधला प्रवास. टीम वर्क, सातत्य आणि आक्रमकता या सगळ्यांचं उत्तम उदाहरण देणारा परफॉर्मन्स करत भारताने ही स्पर्धा संपवली आणि ही खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. आता भारतीय खेळाडूंचा फोकस आहे तो उद्यापासून होणाऱ्या वैयक्तिक स्पर्धेकडे, जिथे हीच तरुण खेळाडू मंडळी आता स्वतःच्या टायटलसाठी खेळणार आहे. टीम चॅम्पियनशिप सारखीच कामगिरी त्यांनी त्याही स्पर्धेत करावी, पण यावेळेस मात्र टायटल्स भारताच्याच नावावर आणावी अशी आता सगळ्या बॅडमिंटन फॅन्सची आशा आहे. आता आपली मराठी क्रीडा चाहत्यांची ही टीम सुद्धा अजून स्ट्रॉंग व्हावी यासाठी लगेचच AGC SPORTSला सबस्क्राईब करायला विसरू नका.